स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं daily mini vlog part eighty eight मध्ये. आता मी चाललोय संभाजी महाराज चौकातून आपल्या मठाच्या रोडला आणि आज पाऊस नाही आहे, सो फटाफट आलो मठामध्ये, बरं वाटलं. आणि स्वामींच्या इथे लाइटिंग आणि लाइटिंगच्या ह्याच्याने किती चेंज वाटतोय बघा, नाही तर ब्लर यायचा चेहऱ्यावर, आता नाही येत, आता फोटो क्लिअर दिसतोय. आणि मी, ऋषभ आणि रोहित, आता हेच ऋषभ नवीन स्वामींवर पिक्चर बनवतोय बाय the way, तर त्याच्याच पिक्चरबद्दल डिस्कस करत होतो. आणि लवकरच मूवी स्वामींचा रिलीज होईनच. आणि हे सगळी जी नावं आहेत ना, अशी एकावन्न नावं लावणार आहेत. आणि आज मठामध्ये चांगली गोष्ट म्हणजे फ्रीज मठामध्ये आला, जेणेकरून आपल्याला आता हे सगळे जुने सामान नवीन फ्रीजमध्ये शिफ्ट होईल आणि जुनावाला फ्रीज कुठल्या तरी दुसऱ्या कामासाठी युटिलाइज करता येईनच. आणि उद्याच गुरुपौर्णिमा आहे, तर तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्स निमंत्रण आहे की तुम्ही सगळ्यांनी मठात या. आणि तुम्हाला कसा वाटला आपला ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. Tata, bye bye, take care.